नमस्कार.
आपल्या जीवनातलं दुःख काही काळानं सुखात परिवर्तित होत असतं. मात्र आपल्याला मनापासून आनंदी राहण्याची आणि आयुष्य ही अमूल्य देणगी आहे अशी मनापासून इच्छा असायला हवी. जगातलं सर्वात चांगलं टॉनिक म्हणजे जबाबदारी. ते एकदा घेतलं की माणूस वाट चुकत नाही, आयुष्यभर थकत नाही आणि आपलं कर्तव्य चुकत नाही. परिस्थितीशी झगडून पुढे आलेली माणसं नेहमी जपली पाहिजेत, कारण जीवनाचे खरे तत्त्वज्ञान ही माणसं फक्त शिकलेली नसतात, जगलेली असतात आणि ती विचारांची विद्यापीठं असतात. आपल्या स्वभावातील चातुर्य आणि माधुर्य हीच आपल्या आयुष्यातील खरी जीवनसत्व आहेत. नेहमी वाचत राहावं, न थांबता नवनवीन शिकत राहावं, कारण आयुष्य काही धडे द्यायचे थांबत नव्हते, थांबत नाही आणि भविष्यात थांबणारही नाही. माहितीच्या आधारे केलेला अंदाज कधीकधी चुकीचा असू शकतो, पण प्रत्यक्ष घेतलेला अनुभव कधी चुकीचा नसतो. शंका आणि गैरसमज हे मानसिक आजार आहेत आणि सुसंवाद हेच त्यावर एकमेव गुणकारी औषध आहे. रस्ता चुकणं हे चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे समजूनही त्याच रस्त्याने चालत राहणं हे चुकीचं असतं. अडचणीनं भरलेल्या आयुष्यात स्वतःला सावरायला एकच गोष्ट येते आणि ती म्हणजे स्वतःवरचा विश्वास.
धन्यवाद.